राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा. म्हणता म्हणता 25 वर्ष पूर्ण झाली, परंतु कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा पुरोगामी विचार रुजवण्याचं काम आमचे नेते आदरणीय अजितदादांनी आपल्या जीवनक्रमामध्ये केले आणि तोच वसा जपण्याचा प्रयत्न करत असताना कार्यकर्ता हा सक्षम व्हायला पाहिजे, कार्यकर्ता मजबूत व्हायला पाहिजे, पक्ष संघटना मजबूत व्हायला पाहिजे. या दृष्टिकोनातून आदरणीय अजितदादांची, आदरणीय तटकरे साहेबांची ही वाटचाल ही कार्यकर्त्याला ताकद देणारी आहे असं म्हणले तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं कार्यकर्त्याच्या जीवनक्रमामध्ये दादांविषयी असणारं त्याचं प्रेम, दादांविषयी असणारी त्याची आस्था ही वृद्धिगत झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की प्रत्येक कार्यकर्त्याच्या जीवनक्रमामध्ये दादांनी त्यांना कुठे ना कुठेतरी न्याय देण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. दादांचं आणि कार्यकर्त्यांचं असणारं नातं हे खूप प्रेमाचं आहे, एकमेकाशी हृदयाने जोडलेलं हे नातं आहे. याच्यापेक्षा आणखी वेगळं सांगण्याची आवश्यकता मला वाटत नाही. परंतु हा वर्धापन दिन साजरा होत असताना राष्ट्रवादी पक्ष हा पुरोगामी विचाराचा आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांनी जे काम आपल्या जीवनक्रमामध्ये केलेलं आहे त्या कामाची पावती समाज त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही. कारण की दिवस रात्र काम करायचं, सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 2-2 वाजेपर्यंत समाजाची सेवा करायची, हे व्रत घेणारा नेता आमचा आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं 25 वर्षाचा कालावधी जात असताना अनेक सुखदुःख दादांनी आपल्या जीवनक्रमामध्ये पाहिले असतील, परंतु या वर्धापन दिनाच्या निमित्तानं पुढील विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दादांना या वर्धापन दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आम्ही सगळेजण पुणेकर मंडळी. या भविष्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये आदरणीय अजितदादांची ताकद, राष्ट्रीय नेते आमचे आदरणीय अजितदादा पवार यांची असणारी ताकद निश्चितपणे समाजासमोर येईल आणि एक वेगळा कौल दादांना या महाराष्ट्रामधून पुरोगामी विचारांचा मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.